वीस तारखेला आपण सगळेजण लोकशाहीचा एक मोठा उत्सव साजरा करणार आहोत, मतदान करणार आहोत. ज्या राज्याला पुरोगामी राज्य, प्रगतिशील राज्य, औद्योगिक राज्य म्हणून पूर्ण देशभर जगभर ओळखलं जातं, त्या राज्यामध्ये आज एक विचित्र पद्धतीची निवडणूक आपण सगळेजण साजरी करणार आहोत. या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे, हा माझ्या जातीचा उमेदवार, तो माझ्या जातीचा उमेदवार, माझ्या जातीचा उमेदवार नसेल तर मी मतदान करणार नाही, त्या उमेदवाराला पाडेन. आणि इथपासून हे Maharashtra चं राजकारण एका वेगळ्या वळणावर गेलं आणि इतका विखार Maharashtra च्या या राजकारणामध्ये, निवडणुकांच्या राजकारणामध्ये मी नव्हता पाहिला. आणि म्हणून मी आलो, खूप शांत जागा ही, या ठिकाणी आलो. या जागेचं वैशिष्ट्य म्हणजे हे देवराष्ट्र आहे. राजकारणामध्ये आता देव खूप आलाय चर्चेमध्ये, पण देवराष्ट्रेमध्ये एक महान माणूस होऊन गेला. हे स्मृतिस्थळ यशवंतराव चव्हाण हे Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री, सुसंस्कृतपणाचा आदर्श म्हणून यांच्या राजकारणाकडे पाहिलं जातं. आज Maharashtra च्या राजकारणामधून जो हरवत चाललेला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सुसंस्कृतपणा. आणि मला असं वाटतं की त्या सुसंस्कृतपणाचा एक आदर्श आपल्या सगळ्यांना माहिती करून द्यावा, त्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. यशवंतरावांचा पुतळा एकदा पाहून घ्या. अतिशय कुशल प्रशासक, धोरणी राजकारणी, साहित्य, कला, संस्कृती, राजकारण, समाजकारण आणि राजकारण समाजकारणातली मूल्ये यांना आपलं आयुष्य वाहून घेतलेला असा हा थोर राजकारणी. दररोज Maharashtra च्या राजकारणामध्ये आपल्याला शिमगा पाहायला मिळतोय. या संपूर्ण कालखंडामध्ये कित्येक पक्ष तुटले, दोन पक्ष तुटले, त्या दोन पक्षातले नेते एकमेकांवर गद्दार किंवा अत्यंत खालच्या स्तरावर आरोप करायला लागले. भ्रष्टाचारी तर आता सगळेच एकमेकांना म्हणतात. तर ह्या अशा स्वरूपाचं हे राजकारण आपण पाहतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मतदार यांच्या सोबतीनेच या राज्यातले पत्रकार, संपादक, विचारवंत हे सुद्धा आपली लय हरवून बसलेले आहेत. त्यामुळे एकूणच या संपूर्ण Maharashtra च्या राजकारणामध्ये आता मला खूप चिंता वाटायला लागलेली आहे. म्हणून मी आज अतिशय निवडणुकींची धामधूम सुरू आहे, पण या अतिशय शांत ठिकाणी आलोय आणि हे चिंतन मी तुमच्याशी शेअर करतोय की जर आपल्याला ह्या Maharashtra ला देवराष्ट्र बनवायचं असेल, जर या Maharashtra ला खरोखरच महान राष्ट्र बनवायचं असेल तर आपण या खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करणाऱ्या या राजकारण्यांच्या नादाला लागणं बंद केलं पाहिजे. ज्यावेळेला आपण मतं द्यायला जाऊ त्यावेळेला आपण ही गोष्ट पाहायला पाहिजे की आपल्या उमेदवाराने आपल्या उमेदवाराने जर एखादी गोष्ट आपल्याला कमिट केलेली आहे, त्याच्या जाहीरनाम्यामध्ये एखादी गोष्ट सांगितलेली आहे, तर ती गोष्ट त्याने पूर्ण केली की नाही केली. मला वाटतं की या पुढच्या काळामध्ये लोकांनी या जाहीरनाम्यांचं सोशल ऑडिट केलं पाहिजे. स्वस्त अजेंडा जो असतो तो घेऊन पळण्यामध्ये हे राजकारणी खूप हुशार असतात. त्यामुळे आज मार्केटमध्ये काय विकलं जात आहे, तर आज मार्केटमध्ये धर्म विकला जातोय तर हे राजकारणी धर्म विकतील. आज मार्केटमध्ये जर जात विकली जात असेल तर हे राजकारणी जात विकतील. आणि अशाच पद्धतीने जे जे विकलं जाईल ते ते हे राजकारणी विकतील. सगळ्यात मूर्ख आपण आहोत. आपण हे विकत घेतो आणि विकत घेतल्यानंतर आपल्याला ही भावना नाही आहे की आपण जे विकत घेतो हे विष आहे, हे जहरी आहे. हे विष आपण विकत घेतो याने आपल्या पिढ्या बर्बाद होणार आहेत, पिढ्या संपणार आहेत. आज दोन हजार चोवीसची निवडणुकीला सामोरे जात असताना माझी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे की सगळेच राजकारणी एकमेकांना भ्रष्टाचार भ्रष्टाचारी म्हणतात, एकमेकांवर गुन्हेगारीचे आरोप करतात. आपण स्वतः त्यांचे ॲफिडेव्हिट पाहतो की त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हे नोंद केलेले दिसतात, तरी आपण त्यांना मतदान करतो. पाचशे हजार रुपयांसाठी विकले जातो आपण. आपल्याला हे समजत नाही की हे पाचशे हजार रुपये आज आपण घेऊन जे उडवत आहोत हे पाचशे हजार रुपये आपल्याच खिशातून भरलेल्या टॅक्समधून चोरी करून आपल्यापर्यंत त्यातला एक छोटासा तुकडा आलेला असतो. त्या तुकड्यावर आपण अतिशय लाचारपणे मतदान करतो आणि गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकं निवडून देतो. माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे, आज हे पाचशे आणि हजार रुपये तुम्ही नाकारा. आज हे पाचशे आणि हजार रुपये जर तुम्ही नाकारलेत तर आपण एक सुदृढ, सक्षम, प्रगतिशील, पुरोगामी Maharashtra घडवू शकू. कुठल्याही पक्षाला मत द्या, कुठल्याही पक्षाला मत द्या, त्या मतदानासाठी पैसे घेऊ नका. आज तुम्ही रॅलीला जायला पैसे घेता, आज तुम्ही मतदान करायला पैसे घेता आणि तुम्ही विकले जाता, म्हणून तुम्हाला विकत घेणारा तुमचा मालक बनू पाहतो. या लोकशाहीचे खरे मालक तुम्ही आहात. तुम्ही गुलाम नाहीत, तुम्ही मालक आहात आणि मालकासारखं तुम्ही वागलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही मालकासारखं वागणार नाही तोपर्यंत तुमचे हे सगळे नोकर, ज्यांना आपण जनसेवक म्हणतो, लोकप्रतिनिधी म्हणतो, हे तुमच्यावर राज्य करतील. या देशामध्ये राजेशाही संपली तरीसुद्धा आपण हे बिनबुडाचे राजे डोक्यावर घेऊन नाचतो आणि इथेच आपला ऱ्हास आहे, इथेच आपण संपलोत, इथेच आपण मेलोत.
Maharashtra मेला तर हे राष्ट्र मरेल, हे डोक्यात ठेवा. देवराष्ट्रभूमीतून हा एकच संदेश मला आज तुम्हाला द्यायचा आहे. यशवंतराव चव्हाणांकडे पहा तुम्ही, या पुतळ्याकडे पहा, या आश्वासक चेहऱ्याकडे पहा, यांच्या नेतृत्व गुणाकडे पहा आणि मनाशी संकल्प करा की आम्ही विकले जाणार नाही. वीस तारखेला मतदान मात्र जरूर करा, मतदान जरूर करा. आणि मी पैसे घेतले नाहीत, मी माझं मत विकलं नाही असं सोशल मीडियावर जरूर नमूद करा.